शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी अवकाळी पाऊस बंद होणार हवामान विभागाने केली तारीख जाहीर या तारखेनंतर अवकाळी पाऊस विश्रांती घेणार चक्रीवादळाचा तडाखा पूर्ण महाराष्ट्राला बसला ज्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात अवकाळी पाऊस जोरदार नुकसान करत आहे ज्यामुळे शेतकऱ्यांना एक चिंता लागली होती की आता अवकाळी पाऊस नेमकं केव्हा बंद होणार हा पाऊस नेमकं केव्हा विश्रांती घेणार त्या संदर्भात आता भारतीय हवामान खात्यानेच तारीख जाहीर केली डायरेक्ट वेळापत्रकच आलेलं आहे ज्यामध्ये अवकाळी पाऊस नेमका केव्हा विश्रांती घेणार आहे आणि मान्सून हवामान खात्याने यंदाच्या मान्सून बाबत एक आनंदाची बातमी दिलेली आहे ज्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे आता शेतकऱ्यांच्या सर्व चिंता दूर होणार कारण की शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत हवामान खात्याने पहिल्यांदाच महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत ज्यामुळे पुढील येणाऱ्या पावसात तुमचं नुकसान होणार नाहीये आणि तुमचं पीक देखील चांगलं येईल मग आता कोणत्या तारखेला अवकाळी पाऊस विश्रांती घेणार आहे कोणत्या तारखेपर्यंत हा अवकाळी पाऊस असणार आहे मान्सूनचा पाऊस केव्हा सुरू होणार आहे त्याचं वेळापत्रक कसं असणार आहे डिटेल सविस्तर जाणून घ्या हवामान खात्याने दिली महत्वाची अपडेट पहा आता सध्या मेचा शेवटचा आठवडा सुरू आहे महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये अवकाळी पाऊस आणि चक्रीवादळाचा तडाखा बसलेला आहे कोकण मराठवाडा विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस आणि वादळी वा यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे पिके उद्वस्ती झाली आहे शेतातील माती खरडून गेली आहे अनेक ठिकाणी पाणी साचल्याने पिकांमध्ये रोग वाढण्याची भीती आहे या सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यांना एकच चिंता होती की हा पाऊस नेमकं कधी थांबणार हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्यांचं वाया गेलेलं आहे तर काही ठिकाणी स्टोरेज केलेलं जे शेतीमाल आहे तो वाहून गेलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रश्न आहे की अवकाळी पाऊस नेमकं कधी बंद होणार आणि मान्सून कसा असेल मान्सूनचा सुरुवात कधी होणार बंद कधी होणार तो कधी विश्वास घेणार तर याकरता स्वतः भारतीय हवामान खात्यानं एक स्पष्टपणे वेळापत्रक दिले त्याबद्दल आता सविस्तर जाणून घेऊयात पहा यंदा मान्सून नेहमी पेक्षा लवकर दाखल होण्याची शक्यता आहे आता याचा अर्थ काय की खरीप हंगामाची पेरणीची तयारी लवकर करता येईल आता तारीख जाहीर झाली की अवकाळी पावसाची विश्रांती कधी बसू नये अवकाळी पाऊस बंद कधी बसू नये आणि शेतकऱ्यांना पेरणीची तयारी कधी कर करायला वेळ मिळणार आहे लक्षप्रोपा सध्याच्या अवकाळी पावसाबद्दल जर बोलायचं झालं तर हवामान खात्याच्या मते हा जो अवकाळी पाऊस आहे जो महाराष्ट्रात धडकलेले चक्रीवादळ आहे आणि या चक्रीवादळामुळे जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे कमी दाबाच्या पट्ट्यामुळे जो असा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी धकपुटी सदृश्य पाऊस होत आहे तर हा विध्वंसक पाऊस नेमका कधी बंद होणार याची तारीख जाहीर केली आणि ही तारीख देखील तुम्ही जाणून घेणार आहोत पहा शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे पण त्याआधी मान्सूनचं वेळापत्रक कसं असणार आहे मान्सून कधी सुरू होणार मान्सूनचा खरा पाऊस कधी सुरू होणार याचं वेळापत्रक आलंय त्यानंतर शेतकऱ्यांना कोणत्या टिप्स दिलेला आहे शेतकऱ्यांनी तयारी कशी करायची आहे त्याचीही त्या ठिकाणी पहिल्यांदा हवामान खात्याने एक त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे शेती करत असाल तर तुम्हाला शेतीची तयारी कशी करायची हे देखील आता सांगितलेलं आहे आता पहा पाऊस बंद कधी होणार आहे मान्सूनचा पाऊस केव्हा सुरू होणार आहे तयारी कशी करायची आहे लक्षपूर पाहायचं आहे ना अवकाळी पावसाची शेवटची तारीख आहे आता बा अंदमान निकोबार बेटामध्ये जो सगळ्यात पहिले मान्सून येत असतो तर तो यंदा तेरा मे रोजीच दाखल झालाय तेरा मे रोजीच म्हणजे दहा दिवसापूर्वी तो दाखल झालाय अंदमान निकोबार बेटा म्हणजे तो नेहमीपेक्षा पाच ते सात दिवस हा लवकर झालेला आहे त्यानंतर एक जूनला केरळ मध्ये दाखल होतो पण तो आता सत्तावीस मेलाच त्या ठिकाणी किरायावर धडकणार आहे असा परफेक्ट अंदाज आहे मग महाराष्ट्रात केव्हा पाऊस येणार कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस सुरू होणार आणि त्याबद्दल काय सूचना दिलेल्या आहे पण सगळ्यात मोठी भीती अवकाळी पावसाची आहे कारण तोपर्यंत अवकाळी पाऊस बंद होणं फार महत्वाचं आहे कारण की त्यानंतर तर पेरणीची तयारी करता येणार आहे आणि त्यासाठी सूचना दिल्या पहा महाराष्ट्रात जो मान्सूनचा प्रवेश आहे तो सहा जून पासून होणार आहे दक्षिण कोकणात आठ ते अकरा जून दरम्यान व त्यामध्ये मुंबई ठाणे कोकण किनारपट्टीवर मान्सून पूर्णपणे सक्रिय होईल आणि मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात दहा ते बारा जून दोन हजार पंचवीस पर्यंत पाऊस पोहोचेल तर विदर्भात पंधरा ते अठरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत पावसाला सुरुवात होईल पावसाचे प्रमाण किती असणार आहे पहा यंदा सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे पाच टक्के पाऊस पडणार आहे विशेषतः कोकण मराठवाडा आणि विदर्भात जुलै आणि ऑगस्ट मध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे मध्य महाराष्ट्रात सामान्य पाऊस अपेक्षित आहे आता ही शेतकऱ्यांसाठी पुढची माहिती खूप महत्वाची हो आहे कारण यंदाचा चांगला पाऊस असल्यामुळे खरीप पिकांना मोठा फायदा होईल पण सध्या जो सुरू असलेला अवकाळी पाऊस आहे हा नेमका कधी बंद होणार आहे नाहीतर अवकाळी पाऊस बंद न होता मान्सूनचाही पाऊस येईल आणि मग पाऊस म्हणजे उघडीपच देणार नाही कधी उघडीप दिली जाणार हे याच्याविषयीची माहिती आहे मग शेतकऱ्यांनी काय तयारी करायची तारीख जाहीर आहे पहा आता या तारखेनंतर पाऊस हा विश्रांती घेणार आहे त्यानंतर पाऊस येणार प्रश्न येतो शेतकरी बांधवांनी कशी तयारी करायची अवकाळी पाऊस आता थांबणार आहे तारीख आहे त्याची तारीख आली बघा मान्सूनच्या आत्मानापूर्वी काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा पिकांचं संरक्षण करा काय करा आता तुमच्या शेतीमध्ये पाणी साचण्यापासून वाचण्यासाठी शेतात चर खाना पाण्याचा निचरा करणं फार महत्वाचे आहे पेरणीची तयारी मान्सून सहा जून पासून कोकणात दहा जून पासून मध्य महाराष्ट्रात त्यामुळे भात मका बाजरी कापूस यासारख्या पिकांचं बियाणे खते आताच तयार करून ठेवा पाण्याचं व्यवस्थापन मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं असमान वितरण होऊ शकतं त्यामुळे तुम्ही इरिगेशन सारख्या पद्धतीचा अवलंब करा आता राहिला प्रश्न चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाचा परिणाम आणि ते बंद कधी होणार आता पहा चक्रीवादळाचा परिणाम जो सगळ्यात जास्त झाला आहे पहा दहा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं प्रमाण झालं आहे तुमचा जिल्हा याच्यात येतो का कमेंट करा कारण की अजूनही चक्रीवादळ असणार आहे तारीख दिली आहे त्यांनी की या तारखेनंतर अजिबात महाराष्ट्रात पाऊस होणार नाही पाऊस त्या ठिकाणी बंद होऊन जाईल पण त्या तारखेआधी पहा आता चक्रीवादळामुळे कोकणातील जे रायगड आहे बघा रायगडामध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं आहे त्यानंतर रत्नागिरी आहे सिंधुदुर्ग आहे यामध्ये देखील प्रचंड प्रमाणात शेतीमालाचं नुकसान आहे झाडे पडलेली आहेत किंवा इतरही म्हणजे मध्यम ते जोरदार अतिमुसळधार पाऊस त्या ठिकाणी झाले आहे वादळी वारे वाहत आहेत मुंबई ठाणे असेल पालघरमध्ये येलो अलर्ट जारी केलं गेलेला आहे काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे तर हवामान खात्याने सांगितलंय की हे चक्रीवादळ जे आहे तर हे फार भयानक आहे आणि ते जे आहे तर ते कमकोत व्हायला थोडा टाईमच लागणार आहे लक्षपूर्वक आहे का हे कमकोत व्हायला टाईम लागणार आहे त्यामुळे अवकाळी पाऊस देखील हा तुम्हाला काही दिवस अजून करावा लागणार आहे पण जे तारीख सांगितलं आहे त्या तारखेला तुम्ही त्या तारखेच्या आतमध्ये त्या ठिकाणी हे जे आहे याचं प जी तीव्रता आहे ती कमी होऊन जाईल आणि ज्यामुळे तुमचं जे सगळ्या अवकाळी पावसाचे जे, जे शक्यतो आहे जा ता त्या पूर्णतः नष्ट होऊन जातील आहे काय की बंगालच्या उपसागरामध्ये जे पाण्याचं जे पृष्ठभागाचं तापमान आहे तर त्या तापमानात झालेल्या बदलामुळे तिथे कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे तिथे चक्राकार वारेची स्थिती निर्माण झाली आणि मोठं चक्रीवादळ जे शक्ती चक्रीवादळ नाव त्याला देण्यात आलं आहे मीडिया रिपोर्टनुसार तर ते चक्रीवादळ धडकलेलं आहे सुरुवातीला किनारपट्टीलगतचे जिल्हे आणि त्यानंतर कोल्हापूर असेल पुणे मुंबई शहर जिल्हा ठाणे असेल पालघर असेल तर इकडे कोल्हापूर सांगली या भागामध्ये देखील त्याने धुमाकूळ त्या ठिकाणी वाजवलेला आहे तर इतरही भागामध्ये मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाण भाग बदलून पाऊस त्या ठिकाणी होत आहे पण सगळ्याला प्रतीक्षा आहे की बंद कधी होणार तर सरकारने जे हवामान खातं आहे त्यांनी काय सांगितलं की तीस पंचवीस मे तीस मे पर्यंत हा जो हा हे जे आहे अवकाळी पाऊस आहे म्हणजे अवकाळी पाऊस आता पुढील दोन ते दिवस दोन ते तीन दिवस हा चालूच राहणार आहे म्हणजे पंचवीस मे पर्यंत अवकाळी पाऊस हा जोरदार असणार आहे अवकाळी वादळ वारे चक्रीवादळ हे चालू राहतील आणि पंचवीस तारखेनंतर का पंचवीस मे ते तीस मे या काळामध्ये याची तीव्रता हळूहळू कमी होत जाणार आहे मग आता जे किनारपट्टी लगतचे जिल्हे त्यांना कदाचित तीस मे पर्यंत त्या ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते पण जे किनारपट्टी व्यतिरिक्त आहे मध्य ते असतील विदर्भातले असतील किंवा इतरही जिल्हे असतील तर उत्तर महाराष्ट्र असेल तर त्यांना एवढा इफेक्ट होणार नाही त्यांना पंचवीस सव्वीस तारखेपासूनच थोडा उतार पाहायला मिळणार आहे पण तीस मे जी तारीख आहे लक्षात ठेवा तीस मेला सर्व महाराष्ट्रातील अवकाळी पाऊस हा थांबणार आहे विश्रांती घेणार आहे तर अशी प्राथमिक शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे त्यामुळेच आणि तिथून पुढे पाच ते सहा दिवस तुम्हाला कदाचित गॅप मिळू शकतो आता हे प्रत्येक जिल्ह्यावाईज हा ही तारीख मागे पुढे होऊ शकते एक दोन दिवस इकडे तिकडे पण विश्रांती ही त्यामध्ये घेतली जाऊ शकते अशा प्रकारचा अंदाज एक दिलासा एक बातमी समोर आलेली आहे त्यामुळेच तुम्हाला एक पाच ते सहा दिवसाची एक विंडो मिळणार आहे त्या काळामध्ये तुम्ही पेरणीची तयारी करा पिकांच्या संरक्षणासाठी जे चर असतील पाणी साचू नये म्हणून काही पर्यायी व्यवस्था करा पेरणीची तयारी करा त्यामध्ये तुमचे बियाणे असतील खते घेऊन ठेवा पाण्याचं व्यवस्थापन करा कारण की हा जो पाऊस असणार आहे मध्य महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारण पाऊस आहे कोकण पट्ट्यामध्ये हा सर्वाधिक पाऊस त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे मध्य महाराष्ट्रात राहणारे जे शेतकरी आहेत तर त्यांनी त्यांना पाण्याचं नियोजन करावं लागणार आहे कारण तिथे सामान्यच पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे पण सगळ्यात महत्त्वाची आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हणजे तीस मे पर्यंत तीस मे पर्यंत हा अवकाळी पाऊस थांबणार आहे आता कदाचित काही जिल्ह्यामध्ये हा पंचवीस सव्वीसपासूनच थांबायला सुरुवात होईल काही ठिकाणी सत्तावीसला थांबेल काहींना एकोणतीस अठ्ठावीसला थांबेल काहीला तीसला थांबेल पण हा थांबणार त्या ठिकाणी आहे अशी त्या ठिकाणी संदर्भातली माहिती आलेली होती तर तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आता नक्कीच तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका कारण की आता आता हे वेळोवेळी अलर्ट जे आहे तर हे तुम्हाला मिळत राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे त्यामुळे न चुकता सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल वेळीच माहिती तुम्हाला मिळत चालेल आणि नक्कीच तुमचा फायदा त्यामध्ये होणार आहे आपण अगदी वेळोवेळी तुमच्यासाठी अपडेट्स टाकत असतो नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका धन्यवाद